शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे प्रधानमंत्री किसान योजनेची लिंक उघडताना सावधान, शेतकऱ्यांच्या खात्यातून पैसेच गायब होत आहेत. पीएम किसान योजनेची लिंक उघडताच पैसे गायब होत आहेत. मोबाईल हॅक करून शेतकऱ्यांच्या खात्यातून पैसे लंपास करण्यात येत आहेत. लिंक उघडताच खात्यातून पैसे जाण्यास सुरुवात होती सुरुवात झालेली आहे. योजनेची बनावट लिंक मोबाईलवर पाठवून शेतकऱ्यांची फसवणूक केल्याची बातमी समोर येते आहे.
भारत सरकारने कवच टू नावाचं एक स्कॅनिंग ॲप काढलेलं आहे मोबाईलसाठी, स्पेशली विशेषतः मोबाईलसाठी स्कॅनिंग ॲप आहे. ते गुगलवर आपलं गुगल प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे. सर्वांनी ते डाउनलोड करून घ्यावं. त्याने स्कॅन केलं की ते तुमच्याकडे सस्पेक्टेड ॲप किती आहेत ते दाखवतं. तर ते सस्पेक्टेड ॲप जेवढे जेवढे आहेत तेवढे तुम्ही डिलीट करू शकता, म्हणजे तुम्हाला त्याची भीती राहणार नाही. शक्यतो ए पी के ॲप तुम्ही download A P A P K file download करू नका. कवच टू हे तुमच्याकडे स्कॅनिंगचं ॲप ठेवा.
मला एक पी एम किसान म्हणून एक लिंक आली होती आणि ती लिंक ओपन केली आणि बा म्हणजे गा पूर्ण ग्रुपला आली. ग्रुपमध्ये एक दोन जणांनी ओपन केली, मग मी बी ओपन करून बघितली. म्हणजे ओ मला कोणतरी आमच्या ग्रुपमधल्याने पाठवलं असं वाटलं. ती क्लिक केल्या केल्या माझा मोबाईल हँग झाला. हँग झाल्याच्या नंतरून डायरेक्ट माझ्या अकाउंटवर होते अडीच लाख रुपये, त्याच्यातले एकदा नव्याण्णव हजार रुपये गेले, एकदा नव्याण्णव हजार नऊशे रुपये कट झाले. मग मला ते कळालं आणि मी नंतरून माझ्याकडं काही नाही, टाचन पिन नसल्यामुळं मोबाईल स्विच ऑफ बी होत नव्हता, काहीच नाही. मग नंतर मी काट्याने ते सिम कार्ड काढलं, तेव्हा बाकीचे पन्नास हजार रुपये वाचले.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, नेमकं प्रकरण काय?
प्रज्ञा, अतिशय महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल आणि खास करून शेतकऱ्यांसाठी ही महत्वाची बातमी आहे. पीएम किसान योजनेची लिंक काही शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअपवरती आलं आणि ही लिंक उघडल्यानंतर अचानक शेतकऱ्यांच्या खात्यातून पैसे हे गायब झालेले आहेत. खरं तर पीएम किसान योजना ही एक महत्वाची योजना आहे आणि त्याच योजना संदर्भ काही म्हणजे या लिंकमध्ये काहीतरी माहिती असेल आणि त्याच अनुषंगाने शेतकऱ्यांनी ही लिंक ओपन केली आणि ही लिंक ओपन केल्यानंतर खात्यातून मोठ्या प्रमाणात पैसे शेतकऱ्यांच्या गायब झालेले आहेत.
जी
या सगळ्या प्रकरणी नाशिकच्या सायबर पोलीस ठाण्यामध्ये काही शेतकऱ्यांनी तक्रार दिलेली आहे. या सगळ्या संदर्भात चौकशी अधिक पोलीस करत असले तरी अशा पद्धतीचे कुठलेही बनावट लिंक जे आहेत ते व्हॉट्सअपवरती आल्यावरती ते जे आहेत ओपन करू नका अशा पद्धतीनं आवाहन सुद्धा नाशिक पोलिसांनी केल्याचं बघायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.